गुरुपद घेताना नेहमी हे म्हणावे, हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, माझे आपण गुरु आहात, सद्गुरू परमगुरु आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारावे. माझ्या पाठीशी सदैव राहावे. माझ्या कुटुंबाचे मागे केले संरक्षण तसे कायम करावे. श्री स्वामी समर्थ.
गुरुपद घेताना लक्षात ठेवायचं, आपण जर आपल्या घरात गुरुपद घेत असेल तर प्रथम आपल्या अंगावर पांढरं फ्रेश वस्त्र असावं किंवा लाल भगव्या कलरचं असावं किंवा पिवळ्या कलरचं असावं. कारण आपण स्वतः जर स्वच्छमय आणि शुद्धमय शुभ वस्त्रात असेल तर नेहमीच गुरूंच्या पुढे आकर्षक आणि आदर्श ठरतो. हो पहिली गोष्ट. दुसरी, आपल्या गुरूंचं गुरुपद घेण्यासाठी तुपाचा दिवा लावून घ्यायचा, प्रज्वलित करायचा. सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी बारीक सारीक असतात, आपल्याकडून चुका नाही होऊन द्यायच्या. वर्षातून एकदा आपण गुरूंना काही गोष्टी मागत असतो आणि गुरूंकडून संरक्षण कवच घेत असतो. तर सगळ्यात मोठे गुरु म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज गुरु, मग आपले बाकीचे गुरु सानिध्यात येणारे. तर त्याच्यानंतर तुपाचा दिवा लावल्यानंतर धूप लावावा. स्वामींना खूप आवडतात ह्या गोष्टी, म्हणजे आपल्या गुरूंना जी आपण आवडतं ना ते आपण करायला करायलाच पाहिजे, तिथे मागं नाही हटायचं. फार काय खर्च नसतो, नको तो व्यर्थ खर्च करण्यापेक्षा ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपण करायलाच पाहिजेत. बघा, धूप आणि हा तुपाचा दिवा लावून घेतलाय आणि मी फोटो दाखवलंच. पुढे माझ्या स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आहे आणि गुलाबाचं फूल आणि नारळ, नारळाला अष्टगंध लावून घ्यायचा. बघा, महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या राहून नाही द्यायच्या. वर्षातून एकदा हे पद घेत असतो आणि महाराजांच्याकडून अपेक्षा आपण ठेवतो तसं महाराजही आपल्याकडून ठेवत असतात, आपल्या परीक्षा घेत असतात.
तर ह्या अपेक्षात आपण कितपत होत बघा, जसं आपण स्वामींच्याकडून खूप अपेक्षा ठेवत असतो, महाराजांना आज्ञा करत असतो, तसंच महाराजांच्याकडून सु महाराजांनी सुद्धा आपल्याकडून काहीतरी अपेक्षा ठेवलेल्या असतात. मुलगी असो, आपण लग्न झालेली विवाहित महिला असो, साडी नेसावी, ड्रेस घालू नका त्या दिवशी. अंगावर साडी व्हाईट, पिवळ्या किंवा भगव्या वस्त्राच्या असावी. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे राहून गेला. डोक्यावर पदर घ्यावा, गुरुपद घेतोय, गुरूंचं शिष्य आहोत आपण, शिष्यासारखं व्यवस्थित आणि स्वच्छमय पाहिजे, सुंदर मन असावं. नारळावर गुलाबाचं असं फूल ठेवायचं आणि महाराजांना आज्ञा करायची. तर ही आज्ञा कशा पद्धतीने करायची, त्याच्या आधी मी तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. अंगावर वस्त्र कोणतं असो, मुलगी असो महिला असो, तिने साडीच नेसली गेली पाहिजे, ड्रेसवर गुरुपद घ्यायचं नाही. ह्या गोष्टी तुम्ही परत मी परत परत सांगते कारण ह्या खूप महत्त्वाच्या असतात. नियमावली पाळूनच तुम्ही ह्या गोष्टी करा.
आता स्वामींना नारळ आपण देत असतो गुरूंना आपल्या, म्हणजेच काय तेव्हा म्हणायचं, हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे प्रथमतः गुरु आहात, सद्गुरू परमगुरु आहात, आपण माझा योग्य सांभाळ केलेला आहे, असाच इथून पुढेही करा, माझ्या कुटुंबाचंही संरक्षण असेच करा, तुमची साथ कायम माझ्या पाठीशी राहो, तुमची कृपादृष्टी माझ्या घरावर राहो, तुम्ही सगळ्यांचे भले करा, माझेही संरक्षण करा आणि माझं शिष्य म्हणून कायम तुमच्या पायाशी मला जागा द्या. हे पद म्हणावे आणि माझे गुरुपद स्वीकारा. असे ज्यावेळेस आपण म्हणतो तेव्हा नारळ व्हायचा, याच्यावर खडी साखर ठेवायची. मी फक्त आता तुम्हाला दाखवायसाठी घेतलेले आहे. बघा, ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात आणि ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असतं. जसं की प्रत्येक गोष्टीला नियम असतात तसं ह्या पण गोष्टी गुरुपद स्वामी महाराजांच्याकडे गुरुपद घ्यायचं म्हणजे आपण आपला नारळ द्यायचा महाराजांना, मी जसं सांगितलं तसं करायचं. त्यासाठी सांगितलं तुमच्या अंगावर व्हाईट कलरचं शक्यतो वस्त्र असावं किंवा पिवळ्या कलरचं असावं किंवा भगवे कलरचं असावं. ह्यात ही खूप नियमावली असते. आपण कराल ना स्वच्छ मनानं तेवढं महाराज आपल्याला देत असतात. मग मी म्हटलं ना, आपण किती महाराजांच्याकडून वर्षभर अपेक्षा ठेवत असतो, महाराजांनी माझे हे काम करावे, महाराजांनी माझे ते काम करावे, महाराजांनी माझ्या मुलांना असं करावे, महाराजांनी माझ्या नवऱ्याला असं करावे किंवा महाराजांनी माझ्या फॅमिलीचं संरक्षण करावे. मग एक दिवशी महाराजांनी तुमच्याकडून अपेक्षा केली तर काय अर्थ आहे, म्हणजे काय वाईट आहे. म्हणूनच आपण आपल्या परीनं आपला साज शृंगार अगदी लक्ष्मीसारखं सजावं, महाराजांच्याकडे जावं, शुद्ध मन ठेवावं आणि जसा नारळ सांगितला तसा ठेवा, धूप दीप लावा, तुपाचा दिवा लावा, पुरणपोळीचा स्वयंपाक करा, महाराजांच्या आवडीचा पंचपक्वान करा, त्या दिवशी नैवेद्य महाराजांना दाखवा. प्रत्येक जणांनी साजरी केली पाहिजे सण म्हणून पुरणपोळी ही करावीच आणि करा, त्याचा फायदा खूप तुम्हाला होणार आहे. जसं तुम्ही गोडाधोडानं पौर्णिमा साजरी करणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं संध्याकाळी सत्यनारायण असतो, तो नैवेद्यही सत्यनारायणांना मिळून जातो. लक्ष्मीची कृपा, विष्णू नारायणांची कृपा आणि महाराजांची कृपा, किती कृपा मिळते बघा. प्रश्न प्रश्नच राहत नसतो, घरात प्रचंड प्रचंड आशीर्वाद मिळून जातो. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्याला नुसती येणारी पौर्णिमा नाही आहे, खूप खूप महत्त्वाचा सण, दिवाळीपेक्षाही म्हटलासा मोठा तरी चालेल, खूप आनंदाचा असतो. ह्याची तर वाट मी गेल्या महिना झाले बघत्या पाहत्या की कधी पौर्णिमा येते आणि कधी सेवा महाराजांची करतो. तर या पद्धतीने करा. आता त्याच्यानंतर पुढे सेवा काय करायची, तर नित्यसेवेचे संपूर्ण अध्यायाचं पठण करायचं, त्यानंतर अकरा माळी जप करायची, स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीचं पंचपक्वान झाले ते नैवेद्य दाखवायचा, आरती सकाळी दहाची करायची, संध्याकाळी आरती करायची, वार गुरुवार आहे, चुकवू नका. माझ्या ताईनो दादानो सेवा खूप करा आणि तुमचं काही प्रश्न असतील ती स्वामींना सांगा. तर दिवसभराच्या सेवा, महाराजांचे नामस्मरण, सारा अमृत, तारक मंत्राचे पठण, बघा नित्यसेवेतील मंत्र, गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, महामृत्युंजय मंत्र चोवीस चोवीस वेळा पठण करा. ताईनो वेळ नाही नका, मिळेल त्या वेळात लवकर उठा. ब्रह्ममुहूर्तावर जरी केलं तरी महाराज काही म्हणत नाहीये. पहाटेची चालू होते पौर्णिमा, त्यामुळे खूप शुभारंभ ब्रह्ममुहूर्तावर जर सेवा केली सा तर अत्यंत उत्कृष्ट, अतिशय योग खूप सुंदर आलेला आहे. वार गुरुवार आहे, स्वामींचा वार, गुरुपद घेण्याचा वार. आपल्या गुरूंना आपण काही द्यायचंय म्हणूनच स्वच्छ सुंदर मनाने जायचं, स्वतः लक्ष्मीसारखं नटायचं आणि महाराजांच्या पुढे उभं राहायचं, महाराजांच्याकडून गुरुपद घ्यायचं. घरात पंचपक्वान म्हणजे पुरणपोळी खूप महाराजांना आवडते, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा, महाराजांना दाखवायचा. सकाळी दहा पंधराची आरती करायची, संध्याकाळी सुद्धा आरती करायची आणि नैवेद्य दाखवायचा आणि आपल्या कुटुंबासह खायचा. महाराज येत नसतात खायला, महाराज स्पर्श करून जातात आणि आपल्याला वर्षभर अन्नधान्याची कमतरता भासत नाहीये. आपल्या घराची भरभराट होते, बरकत होते, चारी दिशी कुंड खूप लक्ष्मी यायचं मार्ग मोकळे होतात. जो कोणी सेवा करेल तोच खाईल मेवा, हे प्रत्येक जण प्रत्येक वेळी म्हणत असतं, कारण आहेतच महाराज आपले तसे. तर होता होईल एवढी सेवा करायची. त्या दिवशी वेळ काढा, कसा काढा, तुमच्या हातात आहे. महाराज तुम्हाला मार्ग दाखवत असतात, फक्त तुम्ही प्रयत्न करत नाही म्हणून राहत असतं. तर ह्या वेळेस असं करू नका, कारण वार गुरुचा गुरुवार आलेला आहे, दत्त महाराजांचा वार आहे, स्वामी समर्थ महाराजांचा वार आहे. गुरुपद घेण्यासाठी खूप सुंदर वार आलेले आहे आणि हे वेळ, ही संधी कुणीही चुकवू नका. घरात आपला फोटो असतोय, मूर्ती असते, प्रतिमा असते महाराजांची, त्यामुळे महाराजांना होता होईल तेवढा साज शृंगार करा, स्वतः करा, गुरुपद घ्या, घरी पंचपक्वानाचा नैवेद्य करा, सेवा होता होईल एवढ्या करा. आणि खूप सुंदर योगायोग आलेला आहे आणि असा योगायोग जर वेळी येत नाही, कितीतरी वर्षांनी येतो, मग त्याची वाट बघण्यापेक्षा आलेली संधीची सोनं करून घ्या. वेळ काढा, वेळ कसाही काढा, पण सेवा करा. तुम्ही जॉबला जात असाल तर ब्रह्ममुहूर्तावर सेवा करा, तीनला उठा, म्हणजे सहापर्यंत सगळं होतंय सेवा तुमच्या. आणि जसं मी सांगितलंय तसं करा, तुमचा किती खूप शुभ पल तुम्हाला येत्या महिन्यातच मिळते. पुढच्या पौर्णिमेच्या आत तुमच्या घरात आनंदाची बातमी येते की नाही तेही पहा, कारण महाराज आहेतच असे सदैव पाठीशी राहणारे हे गुरु, आपले पिता, आपले परब्रह्म, आपले स्वामी, आपले समर्थ. सगळ्या गोष्टीतून समर्थच आहेत ते, सगळ्या गोष्टी समर्थच करतात, नावातच त्यांच्या नामस्मरण आहे. ह्या गोष्टी प्रत्येक सेवेकऱ्यांनी लक्षात ठेवा. आणि महत्त्वाची गोष्ट, वार गुरुवार आहे, सेवा करा. मी चार वेळा सांगितले, कारण गुरुवारी खूप सुंदर योगायोग आलेला आहे. महाराजांना श्रीफळाचं दान देऊन आपण जी काही शिष्य त्यांचे होणार आहोत, आधीपासून आहोतच, पण इथून पुढेही राहणार आहे, याचं बळ मागण्यासाठी आपण महाराजांच्याकडे जे काही दान देणार आहोत, आपण कोण देणारं दान असतोय, महाराजच आपल्याला देत असतात. पण आपण एक शिष्याकडून फूल नाही फुलाची पाकळी जी काही देत असतो ती देताना स्वतः लक्ष्मीचं रूप घ्या, सुंदर मन तुमच्यापाशी, तुमच्या मनात कुठलीही चलबिचल नाही झाली पाहिजे, त्या गोष्टी करा. छोट्याच गोष्टी असतात, विना खल खर्चाच्या असतात. पाच रुपयाची खडीसाखर आणि वीस रुपयाचा नारळ, एवढ्या गोष्टी घ्या आणि महाराजांच्याकडून गुरुपद घ्या आनंदाने. असो येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या गुरु शिष्यांना सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप स्वामीमय कोटी कोटी शुभेच्छा.
तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ आज कमेंट झालीच पाहिजे, कारण आपल्या गुरूंचा गुरुपौर्णिमा आलेली आहे. प्र कमेंट खाली तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा, तेही स्वामी सेवेचेच असले पाहिजेत. तर असो, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी.